Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अजातशत्रू व्यक्तिमत्वाचा अभिमान, श्री रमेश चौगुले सरांचा गौरव समारंभ. तात्यासाहेब मुसळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इचलकरंजीचा सुवर्णक्षण तोष्णीवाल गार्डन मध्ये टिपला गेला. श्री चौंडेश्वरी शिक्षण संस्थेच्या वतीने भरलेल्या आदरणीय श्री रमेश शंकर चौगुले सरांचा भव्य गौरव समारंभ म्हणजे जणू एका सुवर्णगदेचा नवा अध्यायच. ज्ञान, क्रीडा, संस्कार आणि समाजनिष्ठेच्या तेजोमय वाटचालीला आज जणू संपूर्ण शहरानेच सलाम केला. कार्यक्रमाची सुरुवात सौ अनिता कागले मॅडम यांच्या हिंदी, मराठी, इंग्रजी मिश्र सूत्रसंचालनाने झाली. सुरेल शब्दरचना आणि भावपूर्ण उच्चारांनी त्यांनी वातावरणात स्नेहाचा, आदराचा आणि उत्साहाचा रंग भरला. सौ व्ही एन कांबळे मॅडम यांच्या स्वागत प्रास्ताविकेतून सरांच्या विषयी अनावरण स्नेह, शिक्षक म्हणून त्यांनी घडवलेल्या पिढ्यांची कृतज्ञता आणि समाजाने केलेल्या ऋणानुबंध हळूवार स्वरात व्यक्त झाले. श्री स्वप्नील गोसावी यांनी मानपत्र वाचनातून सरांच्या जीवनयात्रेचे, संघर्षाचे आणि कार्यगौरवाचे अक्षर चित्र रंगवले, तर श्री संजय लोटके सर यांच्या आभार प्रदर्शनाने संपूर्ण वातावरण कृतज्ञतेच्या भावनेने भारावून गेले. श्री रमेश चौगुले सरांच्या व्यक्तिमत्व हे केवळ अध्यापनापुरते मर्यादित नव्हते. वर्ग खोलीत त्यांनी धडे शिकवले, पण त्याचबरोबर विचाराची मशाल पेटवली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात त्यांनी प्रयोगशीलतेची जिद्द, नवनिर्मितीची दृष्टी आणि जीवनमूल्यांची बीजे पेरली. खेळाच्या मैदानावर ते परिश्रमाचे प्रतीक, शिस्तीचे आरसे आणि संघभावनेचे जिवंत उदाहरण ठरले. म्हणूनच त्यांना खेळाचा खरा शिल्पकार म्हटले जाते. मान्यवरांच्या भाषणांनी या सोहळ्यास आत्मीयतेची आणि भावनिकतेची नवी उंची मिळाली. श्री रमेश चौगुले यांनी आपल्या भाषणात भावनिक ओलावा आणत सरांना आमचे श्रीराम म्हटले. जसे प्रभू श्रीराम भाऊ, मित्र, गुरु आणि समाजासाठी आदर्श ठरले, तसेच रमेश दादाही आमच्या जीवनातील मार्गदर्शक दीप आहेत. त्यांच्या साधेपणा मोठेपण दडलेले आहे आणि त्यांचे प्रत्येक पाऊल आम्हाला प्रेरणा देणारे आहे, अशा शब्दात त्यांनी मोठ्या भावाची ज्वलंत प्रतिमा रंगवली. श्री शिवाजी सोलगे यांनी बालपणातील रमेश व आजचे रमेश यांचे चित्र रेखाटताना म्हटले, लहानपणी रमेश हा खट्याळ पण मनाने स्वच्छ होता. आज तोच रमेश समाजासाठी निष्ठावान, विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ ठरला आहे. बालमित्राचा असा रूपांतरित प्रवास पाहून मन अभिमानाने भरून येत आहे. माजी मुख्याध्यापक श्री सुनील पाटील यांनी त्यांच्या महाविद्यालयीन दिवसाच्या आठवणींना उजाळा देत सांगितले, कुस्तीच्या आखाड्यात रमेशने दाखविलेले जिद्द, शिस्त आणि लढावृत्ती हीच त्याची खरी ओळख आहे. आजही त्या कुस्तीपटूप्रमाणेच ते जीवनाचा प्रत्येक क्षेत्रात न झुकणारे, न थकणारे, संघर्षातून मार्ग काढणारे आहेत. श्री उदयसिंह पाटील यांनी त्यांना अजातशत्रू व्यक्तिमत्व असे गौरवले. ज्याच्याशी अण्णा बोलतात ते त्यांचे होतात.
शत्रुत्वासाठी अण्णा हे त्यांच्या हृदयात जागाच नाही. श्री उदयसिंह पाटील यांनी त्यांना अजातशत्रू व्यक्तिमत्व असे गौरवले. ज्यांच्याशी अण्णा बोलतात ते त्यांचेच होतात. शत्रुत्वासाठी अण्णा यांच्या हृदयात जागाच नाही. त्यांच्या साधेपणाने, प्रेमळ स्वभावाने आणि उदार मनाने त्यांनी शत्रू नव्हे तर शेकडो मित्र कमावले आहेत, असे त्यांनी सांगितले. सुपुत्र अजय यांनी वडिलांविषयी बोलताना गहिवरून आले. पित्याने आम्हाला कधीही बंधनात ठेवले नाही. स्वातंत्र्य दिले, विश्वास दिला आणि आत्मविश्वास रुजवला. आज मी जो आहे तो पित्याने दिलेल्या या मोकळ्या आकाशामुळेच, असे म्हण त्यांनी सभागृहाचे डोळे पाणावले. सौ वासंतीताई चौगुले यांनी ओलसर डोळ्यांनी पण अभिमानाने म्हटले, प्रत्येक यशस्वी स्त्रियांच्या मागे खंबीर पुरुष असतो आणि माझ्या आयुष्यात माझे पती हेच खंबीर आधार आहेत. त्यांच्या साथीतच मीही समाजकार्यात पाऊल टाकू शकले. माझा जीवनसाथी आज संपूर्ण समाजाचा जीवन मार्गदर्शक ठरला आहे, हे पाहून हृदय भरून येते. प्रमुख मार्गदर्शक संघर्षयोद्धा श्री खंडेराव जगदाळे यांनी उत्स्फूर्तपणे आवाहन केले. श्री रमेशराव, सेवानिवृत्त झालात म्हणजे थांबलात असे समजलं नाही. तरुणाईला अजूनही खेळाच्या मैदानात दिशा द्या, कारण आजच्या समाजाला तुमच्यासारखी जिद्दी, प्रामाणिक आणि प्रेरणादायी मार्गदर्शकाची जास्त गरज आहे. प्रमुख पाहुणे शिक्षक नेते श्री दादासाहेब लाड यांनी सांगितले, आपली सेवा थांबलेली नाही. आपण शिक्षणासाठी, समाजासाठी अजून खूप काही करू शकता. तुमच्या कार्याचा ठसा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर सदैव उमटत राहील, हीच आमची अपेक्षा. कार्यक्रम अध्यक्ष श्री डी एम कस्तुरे यांनी भावपूर्ण शब्दात गौरव सांगितले की रमेश चौगुले सरांची शैक्षणिक सेवा ही एखाद्या तपस्येप्रमाणे आहे. त्यांनी घडवलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी होत आहेत. आज सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी आपल्या अमूल्य वेळ विद्यार्थ्यांसाठी द्यावा, ही आमची नम्र विनंती. या गौरव सोहळ्यास माजी वस्त्रोद्योग मंत्री माननीय प्रकाश अण्णा आवाडे यांचे शुभ आशीर्वाद लाभले. श्री अमृतमामा भोसले, सन्मती बँकेचे चेअरमन श्री सुनील पाटील यांच्यासारख्या मान्यवरांची सदिच्छा लाभली. सरांना शतकोत्तर दीर्घायुष्य लाभो अशी शुभेच्छा व्यक्त होताच त्यांच्या मातोश्रीच्या डोळ्यातून आलेले आनंदाश्रू वातावरणात भावविश्व करून गेले. या कार्यक्रमाचे सूक्ष्म नियोजन अमोल परीट सरांनी केले होते. या भव्य सोहळ्याला चामुंडेश्वरी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी श्री आनंदराव साखरे, खजिनदार श्री राजेंद्र सांगले, संचालक श्री संजय सातपुते, महेंद्र सातपुते, मिलिंद कांबळे, किरण कोष्टी, ज्योतिराम वरुटे, मार्गदर्शक श्री संजय कबाडे, मान्य श्री नितीन कोकणे, श्री भाऊसो आवळे, श्री किशन शिंदे, श्री दादा भाटले, श्री रणजित अनुसे, श्री अशोक चव्हाण, श्री राजू आलासे, श्री राजू कबाडे, श्री दिलीप पाटील, श्री रमेश पाटील, श्री शंकर गायकवाड, श्री गजानन भोसले, श्री तराळ सर, पैलवान बंडा उगळे, श्री सदाशिव चौगले, श्री चिरंजीव अभिषेक चौगले, श्री रंगा पाटील, श्री अण्णा कुंभार, श्री आनंदा कुंभार, पैलवान मोहन सादळे, दिलीप मुतालिक, श्री बंडा रानमाळे, श्री सुनील पुजारी, श्री रश्मिकांत राक्षे, श्री सुनील होगाडे, पैलवान दिलीप माने, श्री अशोक चव्हाण, श्री बंडा रानमाळे, श्री बंडू चौगले, श्री रतन वाजे, श्री संतोष काळगे, श्री उदय कोळसे, श्री अशोक हुबळे, श्री पी डी शिंदे, श्री शंकर पवार, श्री अशोक निंबाळकर, श्री विह सपाटे, श्री कवटगे सर यांच्यासह शहापूर परिसरातील सर्व सामाजिक, शैक्षणिक, राजकीय मान्यवर, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी, विविध शाळेंचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखेरीस श्री रमेश चौगुले सरांच्या जीवन तत्व त्यांच्या व्यक्तिमत्वाचे गमक सांगून गेले. जीवन असो वा खेळ, हार जीत गौण, पण प्रामाणिकपणे समर्पण आणि एकसंघपणे लढणे हाच खरा विजय आहे. आजचा हा सोहळा केवळ एक शिक्षकाचा नव्हे तर एक समाज शिल्पकाराचा, प्रेरणादायी दीपस्तंभाचा खरा गौरव ठरला. श्री रमेश चौगुले सर, आपण आमचे अभिमान, आमचे गुरु आणि आमचे प्रेरणास्थान आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
डिग्री घेत आहे. त्या सगळ्यांना हात देत आमचेही कुटुंबाची राखण पाठराखण करत, आम्हालाही कुठे काही अडचण आल्या तर तिथं मार्गदर्शन करत आणि एवढं सगळं कुठल्याही प्रकारचं कार्य करत असताना निस्वार्थीपणा हा त्यांचा प्रामाणिक गुण आहे.
साहेबांच्या कॉलेजमधले जे जीवन होतं त्यानंतर तुम्ही पेपरला जाहिरात दिली साहेब. रमेश आणि मी जाहिरातीच्या आदल्या दिवशी ती जाहिरात बघितली. जाहिरातीमध्ये असा विषय होता, बीएससी बीपीएल ची व्यक्ती पाहिजे होती. आता वर्तणूकशास्त्राच्या अभ्यासानुसार बैठकीतला माणूस आणि मैदानातला माणूस असा विषय होता. मैदानातल्या माणसाला हृदयाशी भाषा चालत नसते आणि बैठकीतल्या माणसाला हृदयाशिवाय चालत नसतं, असं शास्त्र असतं. सकाळच्या सत्रामध्ये क्रीडा शिक्षक हा क्रीडा शिक्षक म्हणून जेव्हा रमेश चौगुलेच्याकडे बघितलं जातं, असं नाही आहे पहिल्या तासापासून मुलांना मैदानात घेऊन जायचं नसतं. त्यांचा बौद्धिक विकास आणि शारीरिक विकास करायचा असतो. पहिले चार तास तो वर्गात घ्यायचे असतात आणि त्यावेळेला विज्ञान शिकवणं, बैठकीत आणि प्रयोगात गुंतणं ही हृदयाची भाषा रमेशरावांना सांभाळायची होती. आणि दुपार सत्रामध्ये एक आक्रमक आणि संघर्षशील शिक्षक म्हणून मुलांच्या समोर जायचं होतं. या दोन्ही पैलूंच्या वरती तुमच्या या कर्तृत्वाला सलाम करावा असं वाटतं.
आणि खूप अतिशय परिश्रम घेऊन तिथला सगळा स्टाफ असेल, गांधीवे सर असतील किंवा सगळे तिथले स्टाफ असेल, चांगल्या पद्धतीनं त्या शाळेची जडणघडण त्यांनी केलेली आहे. म्हणूनच ही शाळा आज इतकी मोठी झालेली आपणाला पाहायला मिळते. रमेश बाबतीत बोलताना शाळेमध्ये असताना नेहमी अतिशय संयमी, अतिशय शांत, अतिशय मृदू भाषेत, कधीही तो मला नाही आठवत की कोणाशी वाद घातलेला आहे, कोणाशी उलट बोललेला आहे, कोणाशी त्याचं म्हणजे वैरत्व आहे असं मला तरी काय वाटत नाही. हे सगळे गुण त्याच्यामध्ये जे आले ते मैदानावर तो प्रामुख्याने घडत होता. आणि जी खिलाडू वृत्ती होती त्याच्या अंगी बांधलेली, ती खऱ्या अर्थाने खिलाडू वृत्ती त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आणलेली आहे. आणि ज्यावेळी खिलाडू वृत्ती शिक्षण क्षेत्रामध्ये आणली जाते त्यावेळी खरोखरच शिक्षण क्षेत्र हे निश्चितच उत्कृष्ट झाल्याशिवाय राहत नाही.
दोन अण्णा आहेत, एक रमेश चौगुले अण्णा आणि एक पैलवान बंडा उगळे अण्णा. या दोन अण्णांच्या शिवाय शहापूरचं कुस्ती मैदानच या ठिकाणी पूर्ण होत नाही.
यांच्या दोघांची हाजरी लागल्यावरच मैदान सुरू होत आहे. आणि या दोन अण्णांनीच खऱ्या अर्थानं शहापूरला कुस्तीची पंढरी त्या ठिकाणी आणली आणि त्या पंढरीमध्ये आम्ही सगळी, मी, नितीन, रणजित, राजू कवाडे सरकार हे आम्ही सगळी घडलो. आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही तालमीमध्ये एक आठ दहा वर्ष का होईना गेलो, व्यायाम केला, कुस्त्या खेळल्या, जिल्हा स्तरावर राज्यस्तरावर गेलो. ते या दोघांच्यामुळेच अण्णा या ठिकाणी झाले. आणि अण्णांचा स्वभाव शांत आहे, जास्त बोलका नाही आहे. परंतु शहापूरमध्ये यात्रा असली की हे दोघंजण कायम सातत्याने यात्रेच्या कुस्ती मैदानासाठी पुढे असतात.
ह्या आपल्या म्हणून त्या ठिकाणी काम करायचे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्यांनी क्रीडा शिक्षक प्लस विज्ञान शिक्षक अशी दुहेरी भूमिका पार पाडली. म्हणजे या क्रीडा क्षेत्रामध्ये फार थोडी लोक आहेत जे सायन्स साईडवरून बी पी एड किंवा एम पी एड करतात, त्यापैकी एक हे आमचे गुरुवर्य. आणि या चौगुले सरांचं शैक्षणिक, राजकीय, सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये बहुआयामी कामगिरी आहे.
एक चांगला खेळाडू असेल तर त्या शिक्षकाच्या नावानं त्या शाळा ओळखलं जातं. सर म्हणत नाहीत मुसळे सरांची शाळा, चौगुले सरांची शाळा किंवा लोटके सरांची शाळा, कोणाच्या अशा नावानं, कारण का त्यामध्ये त्या शिक्षकांनी चांगले खेळाडू निर्माण केलेले असतात. आता बघितलं येतं की बरेच पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुम्ही कमवलं सर, म्हणजे नाव कमवलं म्हणजे लोकांचं शारीरिक क्षमता जी आहे ती जोपासली तुम्ही. पैसा आज येतो उद्या जातो, परंतु शारीरिक क्षमता मात्र ही कायम आपल्याबरोबर राहते आणि ते मिळवण्याचं काम चांगलं काम तुम्ही केलं.
सांगितलं की त्यांच्या लहानपणापासूनचा प्रवास सांगितलेला आहे. जसं ते त्यावेळेस होते की जसं आपल्या भावंडांना, आपल्या कुटुंबाला सोबत घेऊन जात होते, तसंच आता आमची तिसरी पिढी आहे की ज्याच्यामध्ये आमची जानू असेल, आरू असेल, सोनू असेल, शरू असेल, अर्जुन असेल आणि माझी दोन मुलं स्वतः, ह्यांना कधीही ते वेगळं मानत नाही. सगळ्यांना सांभाळून घेऊन सगळ्यांचं तितकंच कौतुक करून ते सगळ्यांना सामावून घेत जात असतात. आणि माझ्याच बाबतीत सांगायचं म्हटलं तर एक खंबीर आणि भक्कम पाठिंबा सरांनी नेहमीच मला माझ्या आयुष्यामध्ये दिलेला आहे. आज मी इथं सर्वांसमोर इतकं कॉन्फिडेंटली जे काही बोलू शकते किंवा एक इंग्रजीची प्राध्यापिका म्हणून स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेसारख्या इतक्या मोठ्या संस्थेमध्ये की काम करते, त्याचं सगळे श्रेय मी सरांना देते. माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं, त्यांचं तर इथं कौतुक आहेच, परंतु या शिक्षणाला पॉज न देता की स्टॉप न करता त्यांनी मला सांगितले की नाही नाही, तू कुठेही थांबायचं नाही आहे, माझा तुला नेहमी पाठिंबा आहे. आणि यातली एक अगदी इथं मी आज ज्युनियर कॉलेजला प्राध्यापिका म्हणून काम करते, त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे सर आहेत. कारण
मला असेल किंवा अभिला असेल, आजपर्यंत मी पप्पांच्याकडे जे जे मागितलं, म्हणजे ज्या ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या मी बिनधास्तपणे पप्पांच्याकडे मागितल्या, त्यांनी आम्हाला दिल्या.
मम्मी आणि पप्पांनी आजपर्यंत जे जे मी काही निर्णय घेतले त्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांनी सपोर्ट केला. म्हणलं मम्मी मला खेळायचं आहे, वडिलांना म्हणलं खेळायचं आहे, पहिल्यापासून कुस्ती खेळत होतो. मला आजपर्यंत खंत या गोष्टीची आहे की मी त्यांच्या मनासारखी कुस्ती करू शकलो नाही. त्यांच्या म्हणजे त्यांच्या इथे पाच टक्के सुद्धा मला जमलं नाही आजपर्यंत. त्याची मला आज खंत वाटते बरीच. हेल्प पण होईल आणि दिवसभर कस्टमर नसल्यामुळं त्याचा मला अभ्यासाला पण थोडाफार वेळ मिळेल. त्याच्यामुळे म्हणलं आपण ज्वेलरीचं दुकान टाकूया. वडील म्हणले ते पण कर. मग ते करत करत म्हणलं आता मला शिकायची अजून पण इच्छा आहे. म्हणलं पप्पा एम बी एला ॲडमिशन घेतो. पप्पा म्हणले एम बी एला ॲडमिशन घे. आता हे सगळं करत आजपर्यंत जे जे काही निर्णय घेतले त्यात मला माझ्या आई वडिलांनी खूप खूप सपोर्ट केला आहे. त्यासाठी मी त्या दोघांचाही खूप खूप धन्यवाद देतो.
प्रत्येक मैदान खेळायला चालू केले, मैदानामध्ये यश मिळत गेलं तसं मला त्या कुस्तीचा इतका आवड निर्माण झाली की इकडं अभ्यासही करायचो आणि इकडं कुस्ती क्षेत्र पण मी सोडलेलं नाही. आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये जिथे स्पर्धा असतील, कुस्त्या असतील, ते प्रत्येक ठिकाणी जायचं. आणि त्याचे माझे सिनियर शिक्षक जे आहेत ते बंडा उगळे, बंडा अण्णा म्हणतो आम्ही त्यांना, सगळं गाव म्हणतो, तर ते मला सिनियर आहेत आणि त्यांच्याकडे कुस्ती बघून मला ही छंद लागला. आणि आम्ही दोघं जे जे जिथे जिथे कुस्त्या असतील, कुस्ती स्पर्धा असतील त्या ठिकाणी आम्ही दोघं जायचो. आमच्याबरोबर रघुनाथ शापरे होते, सुरेश कांबळे होते, हे तीन चार मंडळी आमच्याबरोबर असायची. त्यानंतर त्या कालावधी मग आमचे आता नगरसेवक आहेत, ही सगळी चांगली मंडळी आहेत जी सशक्त पिढी घडवते म्हणतो ना, ती हे उदय पाटील आहेत, रणजित अनुसे आहेत, परत दादा बाटले असतील, किसन शिंदे असतील, हे सगळे हे खेळाडू, नितीन कोकणे, हे सगळे खेळाडू आहेत. आणि हे खेळाच्या माध्यमातून त्यांनी आपले नेतृत्व गुणही जोपासलं. हे प्रत्येकाने तालमीमध्ये थोडा थोडा व्यायाम केलेला आहे, खेळात बरीच वर्ष काही त्याच्यामध्ये राज्यस्तरीय खेळाडू आहेत आणि त्यांना मात्र हे समाजाची आवड, समाजकारणाची आवड असल्यामुळे त्यांनी हे आपले त्यांचे क्षेत्र त्यांनी वेगळं निवडलं, आमचे क्षेत्र आम्ही इकडे वेगळं निवडलं, पण त्यांनी क्षेत्र वेगळ्यामध्ये निवडून ते समाजकारण करत आहेत, राजकारण करत आहेत आणि गावचा विकास करत आहेत. मला सार्थ अभिमान वाटतो की हे जे सर्व आमच्या गावचे पुढारी आहेत, सर्व सर्वांचं माझ्यावरती आपुलकीने जिव्हाळा आहे, प्रेम आहे आणि मलाही त्यांच्याविषयी आपुलकी वाटते की हे कारण त्यांची मातीशी नाळ आहे. त्यांनी कधी खेळाडू असल्यामुळे त्यांच्यामध्ये जे सशक्त गुण जे पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाट पाहिजे, आत्मविश्वास जे असतो, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक तर आहेच, पण शारीरिक, मानसिक हे जे विकास व्हायला पाहिजे तो त्यांच्याकडे विकास झालेला आहे आणि त्यातून ते या शापूर गावचा विकास करतायत. त्यामुळे मलाही त्यांचा अभिमान वाटतो.
शाळेमध्ये संस्थापक संस्थे संस्थाचालक तुमच्यावरती खुश आहेत, तुमच्या कामाची ती पोच पावते. तुमचे क्रीडा क्षेत्रातील सगळे पैलवान मंडळी इथं आलेले आहेत, त्यांनी त्यांचे विचार मांडले, सगळे तुमच्यावरती खुश आहेत. अहो तुमची बायको सुद्धा जाहीरपणे तुमचं कौतुक करते, म्हणजे तुम्ही त्यावेळी जर शंभर कुस्त्या मारल्या असल्या तर ही कुस्ती महत्वाची आहे, तुमच्या पत्नीनं तुम्हाला जिंकलेलं आहे, लक्षात घ्या. आणि इंग्रजीची प्राध्यापिका तुमच्या जाहीरपणे त्यांनी कौतुक केलं, मला खूप छान वाटलं सर.
तुमच्या मुलांची तब्येत अगदी खूप छान वाटलं सर. तेव्हा काही पालक म्हणतो की आज तब्येतीची गरज आहे. आता असं म्हणून चालणार नाही की शिक्षण नसलं तरी चालेल पण तब्येत पाहिजे. शिक्षणही पाहिजे आणि मुलांचं आरोग्यही पाहिजे, मुलांची तब्येतही पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टी तुम्ही पती पत्नींनी सांभाळलेल्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं काम नक्कीच चांगलं आहे सर. तुम्ही B S C, B P Ed, M P Ed केलेलं आहे, म्हणजे तुम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा विज्ञानमध्ये कुठेही कमी नाही. एक शिक्षक म्हणून नक्कीच तुम्ही आदर्श आहात.